एक काळ होता की anil avchat ह्याचे फनचे फॉलोअर्स होते, फॉलोअर्स एक कल्ट क्रीड निर्माण केलं होतं. दुर्दैवाने पण अनिल अवचटांना दोन हजार बावीस साली मिस केलं. जे अनिल अवचटांना खूप क्लोजली फॉलो करतात किंवा करत होते त्यांनी purniya हे पुस्तक नक्कीच वाचलं असेल. अवचटांनी पंचावन्न वर्षापूर्वी लिहिलेलं पुस्तक purniya म्हणजे बिहारमधलं एक छोटंसं गाव, अगदी दरिद्री दुर्गस्थ भागातलं गाव त्यावेळेस होतं. त्यांची मुलगी जी आहे यशोदा वाकणकर, हिला वाटलं पण ते गाव आता काय बदल झाला असेल या पंचावन्न वर्षात. यशोदांनी Maha Anubhavमध्ये एक आर्टिकल लिहिलंय, purniya Babacha Aani Majha. मग तिच्या अँगलनी बघणं आणि बाबा म्हणजे अनिल अवचटांनी बघितलेलं गाव काय फरक आहे आणि नेक्स्ट जनरेशन त्यांच्यामध्ये काय चेंजेस झाले. अत्यंत सुंदर आणि पॉवरफुल लेख झाले. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे अवचटांची स्टाईल ही रिपोर्टर स्टाईल होती. जसं बघितलं तसं ते सांगायचं आणि एक्झॅक्टली तसाच लेख यशोदा वाकणकरनी ह्याच्यात लिहिलेला आहे. परत एकदा purniya Babacha Aani Majha न चुकता वाचणारा लेख.